काय झालं रे? काय झालं तुमचं तीन तीन वेळा काय भांडणं करताय कशा पाय रडते का ताय हा काय झालं
ह्याची कॅडबेरी खाल्ली ह्यानी
कॅडबरी आणले नाही रस्ते
का रडते सुटे आणि तुला कॅडबरी आणायला काय झालं आणायची ना कॅडबरीला
ह्यानी काय ह्यानी खाल्ली कॅडबेरी अरे खाल्ली त्याने
ते तुम्ही म्हणलं लवकर ये जायचंय म्हणून.
हा सुट्या का रडते अय ताया
कॅडबेरी त्याने खाल्ली हिची सांग
तुम्ही जावा तुम्ही तुम्ही नका भांडणं लावून देऊ जावा चाललाय ना
अरे खाल्ली म्हण म्हणतोय तर
आपण मुळे तर ती रडती या
का
गाडी घ्यायना म्हण
आ- आपण त्याची कॅडबरी घेतली हा
आपण घेत का व?
म्या म्या घेतली आणि पोरांना वाटली माझी चूक आहे का
चोराच्या उलट्या बॉम्बा अहो पण त्याने आणली होती तिला कॅडबरी तुम्ही कशाला अहो पण त्यांच्या ह्याच्यातलं तुम्हाला काय ओढून घ्यायची गरज होती का
मग आ- मग तिला बी देणारच होतं की मी मग म्या बी लेकरांना दिली की
अहो लेकराला देतं स्वतःच्या पैशाची द्यायची रे जाऊन लय माया होतो चालली तुमची तर.
आप ती
अरे मग तिला एकटीलाच काय ती काय कुठली लाडाची आहे काय
अहो असू द्या ना पण त्याचं त्यांच्या त्यांच्या त्यांनी आणले आणि तुम्हाला काय करायचंय
मग काय त्याला काय त्या- त्याची नाहीत काय लेकरं कोण हा
आईच्या गावातला डोक्याच्या वरची केस तुमची गाड्या
आव ती लेकरांनाच देत होती तुम्ही घेतली तर तिच्याकडनं
कुठली तवा देत नव्हती अशी मोठी धरली होती
अहो काय आता तुम्हाला सांगू आता आपा केस गेली आपली वय झालं पोरीला सोडा गाडीत आणि जावा तुमचं तुम्ही
ए दुसरी आणतो तुला
ए, रड नको सुटे
काय त्याने काय दात पाडाय कशाला खाते असते का हा
अहो ती कॅडबरी तुम्हाला कसं कळत नाही ताई बाई घेऊन जा आपाला एवढं कळत नाही का कॅडबरी एक नाव असतं त्याच्यामध्ये भरपूर प्रेम असतं तुम्हाला समजतं का काय आ?
आपा चला
ए मग आम्हाला नाही तसलं फिरम फिरम कळत सर महाग
नाही ना कळत मग जावा ना कशाला उगा आधीमध्ये करता ए रड नको तू
काय
आता काय करा
जा न दुसरी कॅडबरी
बस गाडी चल कॅडबेरी कॅडबेरी
आई बसणार आहे तुमच्या गाडीवर
आपा तिला चिडवू नका सुट्या ए सुट्या ए ताया ए रडू नको तुला काय एवढी एवढीच्या कॅडबरीला काय लगेच आता हा ए सागर तुला पण समजत नव्हतं का रे? हा
आता काय दिल ते
होय
आईच्या गावात कशाला तुम्हाला कळत कळत काय कळत हा कळत का
सोडा गाडी.
कसं आहे कसं आहे
ही मध्ये आला की
ती माग होता
काय का तुम्ही का माणसाला का हा लका ती म त्या ह्याच्या वरची अवस्था झाली आपली हा
मोबाईलवर.
आणि लेकरं लहान लहान आहेत तोवर लेकरं मोठी कळी झाल्यावर त्यांची तर करून बसतात
एक त्यो राडा एक हो ती पोरगी लागली माग धर धर कुठं चाललाय आपा तुम्ही हा राशन तुमचं तुम्ही निघा बरं
राशन राशन सवारणी अरे पाय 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 भरतो
आईला यायचं आबा तुमच्या बरोबर
हे तर तुम्ही पोरं गोठ मारता उगा काहीतरी करता जावा तुमचं तुम्ही.
आईला यायचं आबा तुमच्या बरोबर
ए, बस
हे हिला धर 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 हिला.
सागर घे हिला. चल तिकडं.
चला चला. ऐ ऐ ऐ बस इथं चल.
बस गाडीत
चल. सबकच दे नाही वाम्या बस गाडीत. लका चार जणांची चार तारा लका. तुमचं ही चालय तुमचं ते चालय राडा रडे बघू का तुमचं ही देव देव का. जाव बरं आपा तुम्ही.
तिला बोलव
ए सुट्या रण नको बरं.
नको तिला पाणी लाव.
तुम्ही जावा किंवा. ए सागर जा गाडी हो. जा कॅडबरी आण जा. जा की आण जा बाबा.
जायचंय ना तिकडं.
अवघड आहे गाड्या. जा आण जा आण जा. जा जा आण जा कॅडबरी. जा की कॅडबरी आणून लाग त्याला. जाव कॅडबरी घेऊन ये गाडी पटकन दोन मिनिटात.
चावी मामाकडे.
रुसवा नाही.
चावी बी नाही इथं गाडीत.
लय अवघड आहे गाड्या तुमचं. जाऊ दे. जाऊ दे बरं. ए बस रडत तू बाई बस. हे सर बोट चमत्यान. सर दुर्गा दुर्गा पायात घे पायात घे. सर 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 हात काढ हात काढ चेंबर हात काढ. हात काढ काढ काढ. सर सर हात काढ. सर नला काय गा अरे तक. ए राहू दे चला. चला बसा रडत. बस रडत बस.